शेतकऱ्यांसाठी अत्यंत आश्वासक आणि चांगली बातमी आहे, कारण यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. भारतीय हवामान खात्याने देशामध्ये 105% पाऊस पडणार असल्याचा अंदाज व्यक्त केलेला आहे. यंदा मान्सूनवर अल निनोचा धोका असल्याने देशामध्ये चांगला पाऊस पडणार आहे असं हवामान खात्याने सांगितलेलं आहे. दरम्यान हवामान खात्याने काय अंदाज व्यक्त केलेला आहे आपण सविस्तर पाहूयात. देशामध्ये यंदा सरासरीच्या 105% पाऊस पडणार. यंदा मान्सूनवर अल निनोचा धोका असल्याने चांगला पाऊस. मान्सून 1 जूनला केरळच्या किनाऱ्यावर धडकणार असल्याचा अंदाज. त्यानंतर 7 ते 8 दिवसांनी मान्सून मुंबईच्या किनाऱ्यावर धडकण्याचा अंदाज. मान्सूनचा पहिला अंदाज, पावसाळ्याच्या तोंडावर आणखीन एक अंदाज येणार.